नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुका मेस्टाच्या अध्यक्षपदी श्याम महिंद्रे पाटील यांची नियुक्ती. महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशनच्या दिग्रस तालुका अध्यक्षपदी श्याम महिंद्रे पाटील यांची नियुक्ती झाली आहे. आज दिनांक 5 एप्रिल रोजी साईनाथ हॉल येथे मेस्टाचे विदर्भ अध्यक्ष अभिजित देशमुख यांनी श्याम पाटील महिंद्रे यांची MESTA Digras तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केली. तद्वतच उपाध्यक्षपदी डॉक्टर संजय बंग व सतीश मेहता, कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट विवेक बनगिनवार तर सचिवपदी डॉक्टर विवेक भास्करवार यांची नियुक्ती करण्यात आली. इंग्रजी शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, संचालक यांच्या प्रश्नावर महाराष्ट्रामध्ये MESTA संघटना काम करते. 2014 पासून महाराष्ट्रात मेस्टाची स्थापना झाली आहे. महाराष्ट्रात 20,000 इंग्रजी शाळा MESTA संघटनेमध्ये सामील असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार, मी अभिजित देशमुख, विदर्भ अध्यक्ष MESTA. आज दिग्रस येथे MESTA संघटनेच्या कार्यकारिणीची तालुका कार्यकारिणी गठीत करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. MESTA म्हणजे महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशन, जिची स्थापना 2014मध्ये डॉक्टर संजय राव तायडे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये केली. इंग्रजी ज्या शाळा आहेत, या सर्व शाळांचे जे प्रश्न आहेत, ते पालकांचे, मुलांचे आणि इंग्रजी संस्थाचालकांचे, हे सोडवण्यासाठी राज्यस्तरावरची ही संघटना आहे, जे की कार्य करते इंग्रजी शाळेच्या सर्व विद्यार्थी, पालक आणि इंग्रजी संस्थाचालकांच्या प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात. तर आज इथे दिग्रसमध्ये आज आम्ही तालुका कार्यकारिणी गठीत केली. त्या तालुका कार्यकारिणीमध्ये श्याम संजयराव शंकरराव महिंद्रे साहेबांना तालुका अध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे. डॉक्टर विवेक विष्णुपंत भास्करवार हे यांना सचिव दिग्रस तालुका आज घोषित केलेलं आहे. सतीश भाऊ मेहता साहेब यांना उपाध्यक्ष दिग्रस तालुका घोषित केलेला आहे. डॉक्टर संजय विजयकुमारजी बंग यांना उपाध्यक्ष दिग्रस तालुका घोषित केलेला आहे. विजयराव बनगिनवार, विवेक विजयराव बनगिनवार यांना कोषाध्यक्ष दिग्रस तालुका, अशा पद्धतीची ही आजची कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
आज दिग्रस येथे MESTA संघटनेची स्थापना झाली. या संघटनेचा उद्देश दिग्रस शहरातील व तालुक्यातील जे इंग्लिश स्कूल आहे, त्या सर्व शाळेच्या ट्रस्टीच्या, विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या समस्या सोडवण्याकरता ही संघटना महाराष्ट्रभर काम करते. त्या संघटनेचे आम्ही सर्व प्रतिनिधी झालेलो आहोत. या संघटने आज काही शाळेचे प्रतिनिधी ते येऊ शकले नाही. त्या सर्व शाळेच्या प्रतिनिधींना समाविष्ट करून दिग्रस शहराकरिता पुढील वाटचाल कशी राहील इंग्लिश मीडियम स्कूल शाळांची रूप ठरवण्यात येईल लवकरच.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.